तुम्हाला रस्त्यावरून एखादा दारुडा जर चालला तर लोक त्याच्याकडे कधीच लक्ष देत नाही. जर समजा एखाद्या बाई एका पुरुषानं किंवा एखाद्या स्त्रीनं व्यभिचार केला तर लोक त्याच्यावर एवढं विचार करत नाही. पण जर समजा कोणी जर बायबल वाचायला सुरुवात केली, प्रार्थना करायला सुरुवात केली, देवाच्या वचनामध्ये चालायला सुरुवात केलं, देवाचं वचन सांगायला सुरुवात केलं, तर मग मात्र लोक लगेच त्याच्याकडे लक्ष देतात. अरे हे काय करायला आलास, हे जग आहे. या ठिकाणी पुढं आपण एक अजून वचन बघूया, चौथं वचन बघूया. पहिले पेत्र याचा चौथा अध्याय तीन आणि चार वचन. पहिले पेत्र याचा चौथा अध्याय आणि तीन आणि चार वचन या ठिकाणी काय म्हणत आहे बघा. कारण राष्ट्रांच्या लोकांना आवडते ते करण्यात म्हणजे कामातुरपण, विषय सक्ती, मद्यपान, विलास, बदफैली व अमंगळ मूर्तीपूजा ही करण्यात जो काळ गेला तो पुरे.
तुम्ही त्या धुमाळीच्या भरात त्यांच्याबरोबर धावत नाही, यावरून आश्चर्य करून ते तुमची निंदा करतात. या ठिकाणी देवाचं वचन असं म्हणतं की ज्यावेळेस तुम्ही त्यांच्याबरोबर चालत नाही त्यावेळेस ते तुम्हाला निंदा करतात आणि आम्हाला ते नको, एक्झॅक्ट आम्हाला ती गोष्ट नको असते. आम्हाला लोकांनी नावं ठेवलेलं आम्हाला आवडत नाही जेव्हा लोक आमची निंदा करतात. पण आम्हाला एक गोष्ट आम्हाला बघायची आहे की ते म्हणजे की ह्या राष्ट्राला जे आवडतं ते काय आवडतं त्यांना? कामातुरपणा, विषयशक्ती, मद्यपान, विलास, बदफैली, अमंगळ मूर्तीपूजा, हे जे आहे हे जगाला आवडतं. आज तुम्ही बघा की तुम्हाला रस्त्यावरून एखादा दारुडा जर चालला तर लोक त्याच्याकडे कधीच लक्ष देत नाही. जर समजा एखाद्या बाई एका पुरुषानं किंवा एखाद्या स्त्रीनं व्यभिचार केला तर लोक त्याच्यावर एवढं विचार करत नाही. पण जर समजा कोणी जर बायबल वाचायला सुरुवात केली, प्रार्थना करायला सुरुवात केली, देवाच्या वचनामध्ये चालायला सुरुवात केलं, देवाचं वचन सांगायला सुरुवात केलं, तर मग मात्र लोक लगेच त्याच्याकडे लक्ष देतात. अरे हे काय करायला आलास, हे जग आहे. मी गेल्या आठवड्यात एक चित्र बघितलं, बऱ्याच वेळेस मी बघतो, एक शाळेमध्ये एक लहान मुलगा आपल्या टिफिन टाइममध्ये जेवणावर प्रार्थना करत आहे आणि त्याचे बाकीचे जे मित्र आहेत ते हसत आहेत. बऱ्याच वेळेस आमच्या जीवनामध्ये हीच गोष्ट होते, आम्हाला कोणी हसू नये म्हणून आम्ही देवाच्या गोष्टी करत नाही, आम्ही त्या गोष्टी टाळतो, आम्ही देवाचा उघड उघड स्वीकार करायला आम्ही पाहत नाही. पण येशू ख्रिस्त स्पष्ट म्हणतो की जो कोणी माझा लोकांच्या समोर स्वीकार करेल त्याचा मी स्वीकार करेन, माझ्या पित्याच्या समोर स्वीकार करेन. आणि जो कोणी माझा जगासमोर स्वीकार करणार नाही मी त्याचा पित्यासमोर सुद्धा स्वीकार करणार नाही. आज आम्ही घाबरतो देवाचं वचन लोकांना सांगण्यासाठी, देवाचं वचन लावण्यासाठी, येशू ख्रिस्ताला उघड रीतीने स्वीकारण्यासाठी आम्ही घाबरतो. पण देवाचं वचन आम्हाला सांगतं की हे जे आहे हे असं म्हटलेलं आहे की जो काळ गेला तो पुरे आहे. आता पूर्वी करत होता ठीक आहे, पण आता तुम्हाला येशू ख्रिस्त समजलेला आहे, येशू ख्रिस्ताला तुम्ही स्वीकारलेला आहे, तुम्ही बाप्तिस्मा घेतलेला आहे, पवित्र आत्म्यानं भरलेला आहे, तर तुमच्यातून प्रभू येशू ख्रिस्त दिसला पाहिजे. मग कशाने दिसणार आहे प्रभू येशू ख्रिस्त? प्रभू येशू ख्रिस्त दिसण्यासाठी तुमच्यामध्ये काही गोष्टी असल्या पाहिजे. आज मी बऱ्याच वेळेस मी एक गोष्ट मी बघतो आणि काल सुद्धा मी एका हॉटेलमध्ये गेलेलो असताना त्या ठिकाणी मी विचार केला. आज हॉटेल्स असू दे, दुकान असू दे, कुठेही असू दे, प्रत्येक जण आपल्या देवाचा फोटो, आपल्या देवाची वचनं त्या ठिकाणी लावतो. पण ख्रिस्ती माणूस जो आहे त्याला लाज वाटते. काय तर देवाचं वचन लावायला नाही, मला दिखावपणा करायचा नाही आहे, मला लोकांना दाखवायचं नाही आहे.
जर समजा एका स्त्रीनं एका पुरुषाबरोबर लग्न केलं आणि ती म्हटली की मला सांगायचं नाही की माझं लग्न झालंय, काय होईल? तो एक प्रकारचा व्यभिचार होईल. आम्ही देवाला रिफ्लेक्ट करणं खूप गरजेचं आहे. आम्ही आमचं रिफ्लेक्शन आमच्या कृतीतून ते करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी देवाचं वचन आम्हाला सांगतं की तुम्ही त्या धुमाळीच्या भरामध्ये त्यांच्याबरोबर धावत नाही, यावरून आश्चर्य करून ते तुमची निंदा करतात. म्हणजे या ठिकाणी त्या सगळ्या गोंधळामध्ये तुम्ही त्यांच्याबरोबर धावत आहे का हे ते बघत आहेत. जर आम्ही त्यांच्याबरोबर जर धावत जर आहे तर ते काय करतील, तर ते त्या ठिकाणी ते तुमच्या बरोबर राहणार नाही, ते निघून जातील. मी तुम्हाला एक उदाहरण मी देऊ इच्छित आहे की ते म्हणजे की काही वर्षापूर्वी, म्हणजे ज्यावेळेस मी मुंबईमध्ये होतो, नाईन्टी थ्रीची गोष्ट आहे, नाईन्टी थ्री नाईन्टी फोरची गोष्ट आहे. एक दिवस चर्चमध्ये एक व्यक्ती आला, खूप निराश होता, हताश होता. चर्च संपलं, चर्च संपल्यानंतर तो माझ्याकडे आला आणि म्हटलं की ब्रदर तुम्ही माझ्यासाठी प्रार्थना करा. मी म्हटलं कशासाठी? तर तो म्हणाला की माझा एक व्यवसाय आहे. आणि तो व्यवसाय, मी म्हटलं कशाचा व्यवसाय? तर तो म्हटला की मी एक मॅकॅनिक आहे, पण माझ्याकडे गिराईक येत नाही, तर तुम्ही कृपया माझ्यासाठी प्रार्थना करा. मी म्हटलं तुमचं गॅरेज कुठं आहे मला सांगा, मी तिथं येऊन आम्ही प्रार्थना करतो. आता तर करतोच, पण तिथं येऊन आम्ही प्रार्थना करतो. ते म्हटले की ठीक आहे. मी त्यांच्यासाठी प्रार्थना केली, त्यांनी मला ॲड्रेस दिला. मी आणि आणि माझ्याबरोबर एक ब्रदर, आम्ही दोघं जण त्यांचा ॲड्रेस शोधत शोधत गेलो. खूप आत, तुम्हाला माहिती आहे की मुंबई किती किचकट आहे. अशा ह्या किचकट ह्याच्यामध्ये ते आत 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 त्याचं गॅरेज होतं. आणि मी ज्यावेळेस त्याचं गॅरेज बघितलं, मी म्हटलं शक्यच नाही की इथं गिरायक येणार, पण त्याने चूज केलं होतं ते. मी म्हटलं देवावर विश्वास ठेवा. मी आता परिस्थिती बघितली नाही, मी त्याला एकच गोष्ट आहे, तुम्ही देवावर विश्वास ठेवा, मी प्रार्थना करत आहे आणि तुम्ही देवावर तुमचा विश्वास ठेवून तुम्ही पुढे चालायला सुरुवात करा. प्रार्थना केली, आम्ही आलो. प्रार्थना करून आल्यानंतर काही महिन्यामध्ये तो व्यक्ती परत प्रार्थनेला आला. मी म्हटलं काय झालं ब्रदर, तुम्ही बरेच दिवस झाला नाही आला प्रार्थनेला, चर्चला नाही आला, तुम्हाला काय करायचं? मला आता इतकं काम वाढलेलं आहे, इतकं काम वाढलेलं आहे की मला आता वेळच मिळत नाही. मी म्हटलं असं करू नका, कारण तुम्हाला काम मिळत नव्हतं त्यावेळेस तुम्ही देवाकडे आला, पण आता तुम्हाला देवानं काम दिलेलं आहे. त्याचं गॅ गॅरेज एवढे इंटिरियरमध्ये होतं, आत होतं, पण तरी सुद्धा त्याचं गॅरेज चाललं, मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं चालत गेलं. का? कारण त्यांनी येशूचा स्वीकार केला.
आपल्या जीवनातून त्यांना येशू ख्रिस्त रिफ्लेक्ट केलं. आज मला तुम्हाला सांगू द्या, आम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये आम्ही असू, पण आमच्या जीवनातून ख्रिस्त हा दिसला पाहिजे. आम्ही लोकांच्या बरोबर चाललं नाही पाहिजे, हे देवाचं वचन आम्हाला सांगतं.